परभणी जिल्हा रुग्णालयात खिचडी वाटप कार्यक्रम उत्साहात. परभणी येथील जिल्हा सामान्य रुग्णालय परभणी येथे आज खिचडी वाटपाचा सामाजिक उपक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. परभणीतील भारतभर प्रसिद्ध असलेल्या हजरत सय्यद शाह तुराबुल हक रहे उर्स एकशे एकोणीसावे स्मृतिदिन निमित्त हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. हा उपक्रम जीवनदूत चॅरिटेबल ट्रस्ट परभणी यांच्या वतीने राबवण्यात आला. कार्यक्रमाचे प्रमुख आयोजक प्राचार्य डॉक्टर गणेश जोशी, आवृत्ती संपादक दैनिक लोकपत्र तथा जिल्हा अध्यक्ष व्हॉइस ऑफ मीडिया नांदेड हे होते. त्यांच्यासोबत त्यांच्या पत्नी सौ भाग्यश्री जोशी, एम जी एम महाविद्यालय परभणी यांनीही प्रत्यक्ष सहभाग घेत खिचडी वाटप केले. रुग्णालयातील रुग्ण, त्यांच्या नातेवाईकांसह नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या उपक्रमास उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. कार्यक्रमाचे प्रभारी शेख अयुब अत्तार यांनी नियोजनाची जबाबदारी सांभाळली. यावेळी जीवनदूत चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष पठाण मोहसिन खान यांची प्रमुख उपस्थिती होती. त्यांच्या हस्ते आणि आयोजकांच्या सहकार्याने रुग्णालयातील शेकडो गरजू नागरिकांना गरम व पौष्टिक खिचडीचे वाटप करण्यात आले. सामाजिक बांधिलकी जपत रुग्णसेवेसाठी अशा प्रकारचे उपक्रम पुढेही सुरू ठेवण्याचा संकल्प आयोजकांनी यावेळी व्यक्त केला. MaharashtraLokNews साठी परभणी जिल्हा प्रतिनिधी शेख अयुब शेख रशीद अत्तार.